महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Jsw कंपनीच्या प्रदूषणाच्या संदर्भात Jsw company हे जलजीवन म्हणजे जलप्रदूषण करते, आवाजाचं प्रदूषण करते, वाहतुकीचं प्रदूषण करते आणि हवेचं प्रदूषण एवढं गंभीर आहे की शाबाज, डोलवी, वडखळ, पोयनाड, सामरी, कुर्डूस, कुसुमडे या ग्रामस्थांना राहणं कठीण झालं आहे. या संदर्भात मी कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन मीटिंग लावली, त्याचं प्रोसिडिंग पण झालेलं आहे. प्रोसिडिंग झाल्यानंतर मी स्वतः कलेक्टर यांना भेटलो आणि त्यांनी मला आश्वासित केलं की या संदर्भात मी कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलतो. Jsw company जेव्हा आपण मीटिंग लावतो तेव्हा ते दुय्यम दर्जाचे अधिकारी पाठवतात. Jsw कंपनीच्यामुळे आज आपण मुंबई विमानतळावर गेलो तर एक तासासाठी आपल्याला टॅक्स भरायला लागतो गाडी पार्किंगचा, पण Jsw company सार्वजनिक रस्त्याचा वापर पार्किंगसाठी करते आणि त्याच्यामुळे रात्री केलं तर आपण समजू शकू, पण दिवसा देखील रस्त्यावर गाड्या उभ्या असतात आणि त्याच्यामुळे अलिबागला येणाऱ्या लोकांची अडचण निर्माण होते. ऑलरेडी अलिबाग वडखळ रस्ता अरुंद आहे, त्याच्यामुळे लोकांना त्याचा त्रास होतो, कारण बराच ट्रॅफिक जाम होतो. आज अलिबाग वडखळ रस्ता नसल्यामुळे लोकांना समस्यांना तोंड द्यायला लागतात. त्याच्यात बरीच भर म्हणून Jsw company कुठलीही शासनाची परवानगी न घेता रस्त्यावर गाड्या कशा काय उभ्या करतात. आज आपण 5 मिनिटं गाडी उभी केली तर पोलीस शिट्या वाजवतात, RTO दंड करते. म्हणजे सरकारची यंत्रणा Jsw कंपनीच्या दबावाखाली आहे काय, असा या निमित्तानं प्रश्न निर्माण झाला आहे. आता तुम्ही तुम्हाला प्रश्न विचारला, तुमची पुढची कारवाई काय आहे? नव्यानेच पर्यावरण मंत्री ज्या पंकजाताई झालेल्या आहेत, पंकजाताई मुंडे, तर त्यांना मी या संदर्भात लवकरात लवकर प्रदूषणाच्या संदर्भात मी बैठक लावायला लागणार आहे आणि त्यांना मी विनंती करणार आहे की तुम्ही प्रत्यक्ष कंपनीला भेट द्यावी आणि प्रदूषणाच्या संदर्भात कंपनीला नोटीस देऊन रायगड जिल्ह्यातील अलिबाग वडखळ वडखळ, डोलवी, त्याचबरोबर पोयनाड, शाबास ही जी गावं आहेत, कुसुमळे, या गावांना जो त्रास होतो JSW कंपनीच्या पाण्याच्या प्रदूषणामुळे, ही धरमतर खाडी इथे माशाचं उत्पादन होते, अनेक लोकांना कॅन्सर होतात, पण त्यांचं जे हॉस्पिटल आहे ते पैसे भरल्याशिवाय सुविधा देत नाही. तर माझी आपल्या माध्यमातून सरकारकडे मागणी आहे की या स्थानिक लोकांना हॉस्पिटलला काही उपचार पाहिजे असतील तर त्या संदर्भात कंपनीनी फुकट उपचार द्यायला पाहिजेत. पण JSW कंपनीला मी लवकरात लवकर या संदर्भात पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्याकडे बैठक लावीन आणि याच्यावरती त्यांना मी विनंती करीन पुन्हा एकदा की तुम्ही प्रत्यक्ष भेट द्या आणि लोकांना किती त्रास येतो याचा तुम्ही अनुभव घ्या. मागच्या वेळेला एकनाथजी शिंदे यांनी मुंबईमध्ये प्रदूषण होते म्हणून रस्ते धुण्याचा कार्यक्रम केला रशियासारखा, पण आमच्या इथे एवढी धूळ आहे, रस्त्यावर ते धूळ आहेच, पण लोकांच्या घराघरामध्ये जर लादी पुसली तरी 5 मिनिटात परत ती परिस्थिती तशी होते. तर या संदर्भात तुम्ही मला तुमच्या माध्यमातून केंद्र राज्य सरकारचे मंत्री, त्याचबरोबर खासदार, आपल्या जिल्ह्याला 2-2 3-3 खासदार आहेत, त्या खासदारांना पण विनंती आहे की तुम्ही CSR साठी त्यांना पत्र देऊ नका, नोकरीसाठी पत्र देऊ नका. या जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनीच्या प्रदूषणासंदर्भात तुम्ही आवाज उठवा, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.